मित्रांनो नमस्कार, estudy7 या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा स्वागत करत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये काही विज्ञानातील विषय व त्यांची शास्त्रीय नावे आपण बघणार आहोत, जे की जे परीक्षा होतात MPSCच्या पोलीस भरती असो किंवा ज्या ज्यामध्ये विज्ञान विषय येतो तर त्यामध्ये अशा टाईपचा एक किंवा दोन प्रश्न असतात, तर हे आपल्याला माहीत असायला पाहिजे. तर चला सुरुवात करूया. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला परीक्षा ॲपविषयी माहिती असेल का? हे जे ॲप आहे यावर वेगवेगळे जे स्पर्धा परीक्षा होतात तर त्यासाठी टेस्ट दिलेले असतात आणि ते टेस्ट जर तुम्हाला द्यायचे असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये या ॲपची लिंक आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करून ते विकत घेऊ शकता. आणि जर तुम्ही हे ॲप इन्स्टॉल केल्यानंतर जे काही किंमत दाखवत असेल तर त्यावर 40% जर तुम्हाला ऑफ पाहिजे असेल तर इथं दाखवल्याप्रमाणे estudy740 हे कोड वापरा, म्हणजे तुम्हाला जवळपास 100 ते 125 रुपये ऑफ मिळणार आहेत. तर चला सुरुवात करू. तर बघा, अभ्यासाचे नाव आणि शास्त्रीय नाव इथं आपण दिलेले आहे. तर पहिला आहे हवामानाचा अभ्यास करणारे शास्त्र, ज्याला की मेटिओलॉजी आपण म्हणतो. ठीक आहे. रोग व आजार यांचा अभ्यास, ज्याला पॅथॉलॉजी असे म्हणतात. ध्वनींचा अभ्यास करणारे शास्त्र ॲकॉस्टिक्स. ग्रहताऱ्यांचा अभ्यास करणारे शास्त्र ॲस्ट्रॉनॉमी. वनस्पती जीवनाचा अभ्यास करणारे शास्त्र बॉटनी. मानवी वर्तनाचा अभ्यास म्हणजे ज्याला आपण सायकोलॉजी म्हणतात. हा जो विषय असतो हा D.Ed किंवा B.Ed प्रामुख्याने असतो. प्राणी जीवनाचा अभ्यास झूलॉजी. पृथ्वीच्या पृष्ठभागावरील पदार्थाचा अभ्यास जिओलॉजी. नंतर बघू कीटक जीवनाचा अभ्यास, ज्याला अँटोमॉलॉजी म्हणतात. धातूंचा अभ्यास, जसं की धातूला मेटल म्हणतात तर त्याच्यावरूनच त्याचं नाव आहे मेटॅलॉजी. भूगर्भातील पदार्थाचा अभ्यास खनिज वगैरे, तर ठीक आहे, खनिज म्हणजे मिनरल आणि त्याच्यावरूनच नाव आहे मिनरॉलॉजी. जीवाणूंचा अभ्यास, जीवाणूला बॅक्टेरिया म्हणतात आणि त्यावरूनच त्याचं नाव आहे बॅक्टेरियोलॉजी. तसंच विषाणूंचा अभ्यास, जसं विषाणूला व्हायरस म्हणतात आणि त्याच्यावरूनच नाव आहे व्हायरोलॉजी. ओके. हवाई उड्डाणाचे शास्त्र एरोनॉटिक्स. पक्षी जीवनाचा अभ्यास ऑर्निथॉलॉजी. सरपटणाऱ्या प्राण्यांचे शास्त्र हार्पेटॉलॉजी. ओके. त्यानंतर बघा, आनुवांशिकतेचा अभ्यास जेनेटिक्स. मज्जासंस्थेसंबंधीचा अभ्यास न्यूरोलॉजी. विषासंबंधीचा अभ्यास टॉक्सिकोलॉजी. विषासंबंधीचा म्हणजे वेगवेगळे जे विष असतात, सापाचे विष आहे किंवा वेगवेगळे जे काही विष असतात तर त्याचा जे अभ्यास असतो त्याला टॉक्सिकोलॉजी असे म्हणतात. म्हणजे हे त्याचं शास्त्रीय नाव आहे ज्याच्याद्वारे अभ्यास केला जातो. हृदय व त्याची कार्ये यांच्याशी संबंधित असणारे शास्त्र, ज्याचं नाव आहे कार्डिओलॉजी. अवकाश प्रवासशास्त्र ॲस्ट्रॉनॉटिक्स. ओके. हे अवकाश प्रवासशास्त्र आणि त्याआधी आपण एक बघितलं आहे बघा, त्याआधी आपण ग्रह ताऱ्यांचा अभ्यास करणारे शास्त्र हे बघितलं होतं, त्याला ॲस्ट्रॉनॉमी हे लक्षात ठेवा. ॲस्ट्रॉनॉमी आणि हे ॲस्ट्रॉनॉटिक्स हे थोडं कन्फ्यूज करणार आहे, ते लक्षात ठेवा. नंतर आहे प्राणी शरीरशास्त्र, मानव वंशशास्त्र, सॉरी प्राणी शरीरशास्त्र, ज्याला आपण ॲनाटॉमीवरून त्याचं नाव आहे, तर त्यामध्ये त्याचा अभ्यास केला जातो, प्राणी शरीरशास्त्र. नंतर आहे मानव वंशशास्त्र, मानव जातीचा अभ्यास करणारे जे शास्त्र आहे त्याला म्हणतात अँथ्रोपॉलॉजी. नंतर आहे जीवरसायनशास्त्र, बायोकेमिस्ट्री, जीवरसायनशास्त्र ज्यामध्ये शिकवले जाते. नंतर आहे सजीवासंबंधीचा अभ्यास, जीवशास्त्र, ज्याला बायोलॉजी म्हणतात. रंगविज्ञानाचे शास्त्र, क्रोमॅटिक्स, विविध मानव वंशासंबंधीचा अभ्यास ज्याला एथनॉलॉजी म्हणतात, विविध मानव वंशासंबंधीचा अभ्यास एथनॉलॉजी. नंतर आहे उद्यानरोपण, संवर्धन व व्यवस्थापन यांचे शास्त्र, हॉर्टिकल्चर. नंतर शरीर इंद्रिय विज्ञानशास्त्र ज्याला फिजिओलॉजी म्हणतात. नंतर आहे फलोत्पादन शास्त्र, पॉमॉलॉजी. मृत प्राणी भुसा भरून ठेवण्याचे शास्त्र, टॅक्सीडर्मी. ठीक आहे, प्राणी संग्रहालयामध्ये असे काही काही जे मृत प्राणी असतात तर त्यामध्ये भुसा भरून वगैरे ठेवलेले काही प्राणी तुम्ही बघितले असेल, ते जे शास्त्र आहे तर टॅक्सीडर्मी यामध्ये शिकवल्या जाते. भूपृष्ठाचा अभ्यास, टॉपोग्राफी. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण 22 अभ्यासक्रम इथे दिलेले आहे आणि त्याचे शास्त्रीय नाव दिलेले आहे. हा व्हिडिओ एकदा पुन्हा बघा आणि वाटल्यास तुम्ही लिहून पण घेऊ शकता. आणि हे जर तुम्ही एवढे पाठ केले तर तुम्हाला याच्या संबंधी जर कोणताही प्रश्न आला तर निश्चितच मार्क तुम्हाला याचा मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच व्हिडिओ चालू राहतील आपल्या चॅनलवर, गणिताचे असो किंवा विज्ञानाचे असो, मराठी असो, इतरही विषय आपण हळूहळू सुरू करू. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.